घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी.
घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी.
शब्द हेची कातर, शब्द सुईदोरा.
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 बेतावेत शब्द शस्त्राधारे.
बेतावेत शब्द शस्त्राधारे.
बोलावे मोजके, बोलावे मोजके नेमके खमंग खमके.
बोलावे मोजके, बोलावे मोजके नेमके खमंग खमके.
बोलावे मोजके नेमके खमंग खमके.
बोलावे मोजके नेमके खमंग खमके.
ठेवावे भान देशकाळ पात्राचे.
ठेवावे भान देशकाळ पात्राचे.
बोलावे खरे, बोलावे बरे.
बोलावे खरे, बोलावे बरे.
बोलावे बरे, बोलावे खरे.
बोलावे बरे, बोलावे खरे.
कोणाच्याही मनावर पाडू नये चरे.
कोणाच्याही मनावर पाडू नये चरे.
कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग.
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 जातपात धर्म काढूच नये.
जातपात धर्म काढूच नये.
थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला.
थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला.
शब्दामध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती.
शब्दामध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती.
शब्दामध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती.
शब्दामध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती.
स्वभावातून जन्मावा प्रत्येक शब्द.
स्वभावातून जन्मावा प्रत्येक शब्द.
शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल.
शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल.
शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल.
शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल.
शब्दांचे हे जंगल जागृत राहावं.
शब्दांचे हे जंगल जागृत राहावे.
जिभेवरी ताबा सर्व सुखदाता.
जिभेवरी ताबा सर्व सुखदाता.
जिभेवरी ताबा सर्व सुखदाता.
जिभेवरी ताबा सर्व सुखदाता.
पाणी वाणी नाणी नासू नये.
पाणी वाणी नाणी नासू नये.
पाणी वाणी नाणी नासू नये.
वाणी नाणी नासू नये.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
जगद्गुरु तुकाराम महाराज.